पत्नीच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील राहणारा हनुमंत शंकर अरवळे यांची सशर्त जामीन माननीय जिल्हा न्यायाधीश KD Shirwat यांनी मंजूर केलेली आहे. यातील हकीकत अशी की जैनापूर शिरवड, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील राहणारे श्रीशैल शिवराया बिराजदार यांची मुलगी विजयालक्ष्मी हिच्यासोबत आरोपीचे 26 डिसेंबर 2012 रोजी लग्न झाला होता. लग्नानंतर त्याला श्रावणी व आदर्श असे दोन मुलं झाले होते. लग्नानंतर काहीच दिवसांनी त्याला दारू पिण्याचं व्यसन पडलेला होता. सदर व्यसनास कंटाळून व झालेल्या मारहाणीस कंटाळून विजयालक्ष्मी ही माहेरी गेली असता गावातील प्रतिष्ठानमार्फत विजयालक्ष्मीस आरोपींकडे नांदण्यास पाठवले होते. तर तदनंतरही आरोपी चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करण्याचा चालूच ठेवला होता. दिनांक 4 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता विजयालक्ष्मी हे झालेल्या त्रासास व मारहाणीस कंटाळून विषारी औषध प्राशन केली होती. ते सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्याने उपचारादरम्यानच 8 सप्टेंबर 2023 रोजी विजयालक्ष्मीचा मयत झाला होता. सदर घटनेचा फिर्याद अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन येथे बहादवी 306 498 प्रमाणे गुन्हा दाखल होऊन यातील तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक BH Kakade साहेबांनी सदर आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केले होते. सदर आरोपीच्या जामीन अर्जाच्या वेळी युक्तिवादावेळी सदर घटनेची फिर्याद ही उशिरा दाखल आहे, कोणत्या विषारी औषध प्राशन केले होते हे जप्त नाही, मयताचे स्टेटमेंट घेतलेले नाही, तसेच आरोपींच्या आईवडिलांचंही स्टेटमेंट पोलिसांनी घेतलेलं नाही असा युक्तिवाद मांडलेला असता सदर युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा न्यायाधीश यांनी सशर्त जामीन आरोपीस मंजूर केलेला आहे.